हॅलो, श्री स्वामी समर्थ. पटापट जॉईन करा, लाईक साठ येत राहा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. फास्ट फास्ट जॉईन करा लाईव्ह. जी आपली ट्रिपल मुनिया खूप सुंदर असे नवीन पल्लूवाली आपण पुन्हा आणलेली आहे. पटापट जॉईन करा. आज आपण ट्रिपल मुनियापासूनच सुरुवात करूया. पटापट जॉईन करा, लाईक साठ देत राहा. उभं राहून दाखवते आज. पटापट जॉईन करायचं आहे, फास्ट लाईव्ह फास्ट शेअर करा. चला फास्ट फास्ट जॉईन करा, लाईक साठ देत राहा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा.
अरे देवा, हे लावलं का? चला पटकन जॉईन करा. लाईक साथ देत राहा, live fast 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 share करा. भरपूर कलेक्शन बघणार आहोत आज. सुंदर सुंदर कलेक्शन आहे. सगळ्यात पहिले खूप दिवसांपासून हॅलो. एक पोळी आणि तांब्यावर. चला पटापट जॉईन करा. लाईक साथ देत राहा. लाईव्ह शेअर करायचं आहे फास्ट. आता एवढंच दाखवत होते. 15-20 मिनिटांनी निघणार आहेत. अर्धा तास लागेल यायला. ताई, मला परवाच्या दिवशी गिफ्ट मिळालं, खूप छान आहे, धन्यवाद. Thank you so much Sonali ताई.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, काय नाही बाई, इकडे मतदानाला चालले, करते थोड्या वेळाने फोन.
चला पटकन जॉईन करा, लाईक सर्च देत राहा, लाईव्ह फास्ट फास्ट भरपूर भरपूर शेअर करायचं आहे. मस्त अशी ट्रिपल मुनिया बघणार आहोत आपण पहिले. सुंदर असं ट्रिपल मुनियाचं कलेक्शन फायनली आलेलं आहे. बऱ्याच मैत्रिणींना सोल्ड आउटचे मेसेज आलेले आहेत. यावेळेस आपण क्वांटिटी आणलेली आहे आणि नवीन एका ऑफर प्राईजमध्ये तुम्हाला ही प्रीमियम ट्रिपल मुनिया विथ ब्रॉकेट ब्लाऊज मिळणार आहे. त्यातला हा बघा छानसा असा डार्क चॉकलेटी वाईन कलर, खूप जास्त व्हायरल झालेला. हे बघा, सुंदर असा पल्लू असणार आहे. पदर बघा, अतिशय सुंदर आहे. प्रीमियम सॉफ्ट सिल्क क्वालिटी पल्लू खूप सुंदर, एकदम वेगळा पल्लू आहे बघा. मस्त असं जोडीच्या मोराचा पल्लू आहे आणि याला सुंदर असं लोटस डिझाईन असणार आहे. खूप सुंदर असं बघा, याला छानसे असे गोंडे केलेले आहेत. मस्त असा रिच डिझायनर पल्लू असणार आहे. ऑल ओव्हर साडीमध्ये सुंदर अशी बॉर्डर असणार आहे. खूप छान वरच्या बाजूने छोटी बॉर्डर असणार आहे. हां.
वायफाय चालू.
मग त्याला प्रॉब्लेम झाला वायफायच्या बटनला. आणि खूप सुंदर असं ट्रिपल मुनिया बॉर्डर खालच्या बाजूने येणार आहे, फॉलच्या बाजूने डॉलर बुटी असणार आहे. वाव पीस आहे ते. माझं कसं मोटूचं खराब झालं होतं तसं डॉलर बुटी, सुंदर असा फॅन्सी पल्लू, मस्त असा फॅन्सी पल्लू आणि ऑल ओव्हर साडीवर सुंदर बुटी. बघा हा deep wine colour, deep wine colour, नेसती बाजू लायनिंगची जाणार आहे. आणि हा जातोय सुंदर असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस. हा बघा खूप सुंदर असा वाव असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस जाणार आहे. खूप छान पॅटर्न आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचा. साडीची प्राइस आपण आज देणार आहोत फक्त आणि फक्त 1000, सॉरी 1180 रुपये शिपिंग फ्री. 1080 नाही, 1180 रुपये शिपिंग फ्रीला फक्त बसणार आहे. मस्त असा डायरेक्ट पेमेंट करायचं कुठल्याही कलरसाठी, फक्त 1180 शिपिंग फ्रीला बसणार आहे. ही खूप सुंदर अशी फॅन्सी ट्रिपल मुनिया पैठणी डिझायनर पल्लूवाली आणि ब्रॉकेट विविंगच्या blouse piece, pure premium fabric, एकदम छान सॉफ्ट आणि शायनी मटेरियल आहे. हॅलो.